जीवा महाले जयंती उत्सव समितीतर्फे शहरात जीवा महाले जयंती उत्सवात साजरी. काल शहरात जीवा महाले जयंती उत्सव समितीतर्फे मोठ्या उत्साहात जीवा महाले जयंती साजरी करण्यात आली. या निमित्ताने शहरात भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले. मिरवणुकीची सुरुवात अग्रसेन भवन येथून करण्यात आली. आकर्षक पारंपरिक वेशभूषा, ढोल ताशांचा गजर, फड परंपरेचे दर्शन घडवणारे युवक युवतीचे पथक आणि घोषणांनी शहरातील वातावरण भक्तिमय व जल्लोषमय बनवले. मिरवणूक छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे संत गजानन महाराज मंदिर परिसरातून परत अग्रसेन भवन येथे समाप्त झाली. या मार्गावर नागरिकांनी उत्स्फूर्त स्वागत करून फुलांच्या वर्षावाने सहभागीचा सन्मान केला. जीवा महाले यांचे शौर्य, त्याग आणि देशभक्तीचे स्मरण करून त्यांचे कार्य भावी पिढीसाठी प्रेरणादायी असल्याचे मत समितीतील पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमात विविध सामाजिक संस्था, मंडळे तसेच नागरिकांचा मोठ्या संख्येने सहभाग होता. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी जीवा महाले जयंती उत्सव समितीचे सर्व सदस्य, कार्यकर्ते आणि शहरातील तरुणांनी परिश्रम घेतले. शेवटी राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. युवा क्रांती न्यूजसाठी डी ललित, शेगाव.